नमस्कार, PSP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज ताकाची कढी बनवणार आहे. तर यासाठी पेस्ट तयार करून घ्यायची. तर 2-3 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत भाजून, 2-4 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकायचे. तर याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर ताकामध्ये आता बेसन मिक्स करायचे. तर एक छोटीशी वाटी घेतलेली आहे, त्यानं बेसन टाकलेलं आहे. तर आता अशा पद्धतीने पळीने एकजीव करून घ्यायचे. तर पेस्ट वाटलेली याच्यामध्ये टाकून घ्यायची. सर्वच पेस्ट याच्यामध्ये टाकणार आहे. ते मिक्स करून घ्यायचे. तर मी भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर तेल टाकायचे फोडणीसाठी, मोहरी टाकायची, जिरे टाकायचे, कढीपत्ता, हळद टाकायची तेलामध्येच. तर मी आता हे मिक्स केलेलं ताक टाकलेलं आहे. तर पळीनं अशा पद्धतीने सारखं ढवळून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान फुगलेली आहे कढी. तर वरून कोथिंबीर टाकलेली आहे. तयार झालेली आहे कढी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.